ज्योती,
हा, काय हो? काय म्हणताय?
जेवायला काय बनवती आज?
जेवायला वे तुम्ही सांगा, तुमच्या आवडीचं बनवते आज जेवायला.
ऐक की, वरण भात कर की.
काल तर खाल्लाय वरण भात.
मग बेसन तर कर.
बेसन पोरं खात नाहीत आहो बेसन. दुसरं सांगा काहीतरी, दुसरं चांगलं करते तुमच्यासाठी जेवायला, स्पेशल करते.
अं, मग अं, वाटाण्याची चटणी कर.
नको वाटाणे चटणी, पचायला लई जड येते संध्याकाळच्या टाइमला, नको. दुसरं सांगा.
बरं जाऊ दे, अंड्याची पोळी तर कर.
अंड्याची पोळी येडीबिडी आहे काय? आज घटा बसणार आहे, नको अंड्याची पोळी. दुसरं काय तर सांगा वेगळं.
मग अं, मग धपाटे किंवा पराठे तरी कर.
पराठे हो नको, त्याला लई वाटण लागतं बघा, संध्याकाळच्या टायमला कुठं करत बसायचं ते. दुसरं काहीतरी सांगा, मस्त बनवते. हं.
मग मॅगी तर कर.
मॅगी काय जेवण आहे वे?
मग तुला जे पाहिजे तेच बनव की.
मला वाटलं तुमच्या आवडीचं काहीतरी मस्त झणझणीत सांगशान की वाटले, म्हणून मी बनवलं नाही.
जा, हे नाही ते नाही ते नाही हे नाही हेच लावून ठेवले. जा तू आणि तुझा स्वयंपाक बघून घ्या तुमचं तुम्ही, खा आणि झोप. मी तर चाललो झोपायला.
काय बाई, किती आवडीनं मी म्हणलं होतं काहीतरी आज नवऱ्याच्या आवडीचं जेवण बनवा मस्त झणझणीत म्हणून म्हणलं होतं. काय तुम्ही तर काय धड सांगतच नाही एक हवी. काय पराठेच कर, काय अंडीच कर, काय बेसनच कर, असलं कोण खातं होय संध्याकाळच्या टायमाला जड जड नुसतं. जाऊ दे आता, हे तर काय सांगणार नाहीये, त्यांच्या मनाचं तर काय आवडीचं सांगत नाहीत काय नाही. एक काम करते, अ तुमच्या आवडीचं तर काय आज होणार नाहीये, आज माझ्या आवडीचं मस्त जेवण करते, मस्त जेवण घेते मी तर आता. तुम्ही जा झोपी. काय माणूस आहे बाई.
<laughs> No, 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 no. <laughs>